आजच्या कथेचे नाव आहे बाजीप्रभू देशपांडे आणि पावनखिंड, एक शौर्याची अजरामर गाथा. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अफजल खानचा वध करून विजापूरच्या आदिलशाहीला जबर धक्का दिला होता. त्यामुळे विजापूरचा सेनापती सिद्धी जोहर किल्ले पन्हाळा वेढून बसला होता. महाराज पन्हाळगडात अडकले होते. अन्न पाणी बंद झाले होते. परिस्थिती अत्यंत कठीण होती. अशा वेळी महाराजांनी गड सोडून विशालगडाकडे जाण्याचा धाडसी निर्णय घेतला. ही योजना अत्यंत गोपनीय होती आणि यासाठीच एक खोटा साजिरा लवाजमा तयार करण्यात आला होता. त्यात साईबन म्हणजे शिवाजी महाराज यांचा हुबेहूब देखावा गडावर राहणार होता. खरंच शिवाजी महाराजांनी काही निवडक मावळ्यांसह गडातून रात्री बाहेर पडण्याचा मार्ग घेतला. सोबत होते बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू, सेनापती आणि इतर तीनशे मावळे. त्यांचे लक्ष होते विशालगड, पण या मार्गात होती एक अरुंद खिंड. पावनखिंडी सिद्धी जोहरच्या फौजा पन्हाळगडावर होत्या आणि त्यांच्या एका पथकाने शिवाजी महाराजांचा पाठलाग सुरू केला होता. महाराजांच्या सुरक्षिततेसाठी बाजीप्रभू देशपांडे यांनी स्वतः पुढे येत पावनखिंडीत शत्रूला थांबवण्याची जबाबदारी घेतली. त्यांच्या डोळ्यासमोर एकच गोष्ट होती, जोपर्यंत महाराज विशालगडावर सुरक्षित पोहोचत नाहीत तोपर्यंत ही खिंड पार करू द्यायची नाही. पावनखिंड ही एक अरुंद खिंड होती. तेथे फारसे सैनिक एकावेळी लढू शकत नव्हते. हेच बाल्य बाजीप्रभूचे बलस्थान होतं. त्यांनी तीनशे मावळ्यांसह त्या खिंडीत जागा घेतली आणि सिद्धीच्या अनेक सैनिकांशी झुंज दिली. हा संघर्ष पहाटेपासून दुपारपर्यंत चालू होता. तलवारी, भाले, दगड, गोळे सर्व काही चालू होतं. मावळे एका मागोमाग एक पडत होते, पण एकही पाऊल मागे न घेता लढत होते. बाजीप्रभू स्वतःही लढत असतानाच गंभीर जखमी झाले, तरीही त्यांनी शेवटपर्यंत खिंड सोडली नाही. महाराज विशालगडावर पोहोचले की तोफा डागण्याचे ठरले होते. अखेर त्या तोफांचा आवाज पावनखिंडीत ऐकू लागला. हीच होती बाजीप्रभूंची विजयाची घोषणा. त्यांनी समाधानाने प्राण सोडले. या शौर्याने पावनखिंड अजरामर झाली. शिवाजी महाराजांना सुरक्षित पोहोचवण्याचा बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मावळ्यांनी दिलेला त्याग इतिहासात अढळ राहिला आहे. नंतर महाराजांनी त्या खिंडेला पावनखिंड असे पवित्र नाव दिले. हे फक्त युद्ध नव्हते, हे एक धैर्य, निष्ठा आणि स्वराज्यप्रेमाचे सर्वोच्च उदाहरण होते. या कथेतून आपल्याला शिकवण मिळते. बाजीप्रभू देशपांडे आणि पावनखिंड ही एक कथा प्रत्येक मराठी मनात स्फूर्ती निर्माण करणारी आहे. एक नेता आणि त्यांचे वीर सैनिक स्वराज्यासाठी, आपल्या राजासाठी कसे प्राण अर्पण करतात याचे हे अमर उदाहरण आहे. अशा शूरवीरांमुळे स्वराज्य घडले आणि आपण इतिहासात अभिमानाने उभे आहोत.